या गाडीचा सातवा आला सुंदर अशी गाडी पळाली मोरिया प्रश्न शंभूबाजी ग्रुप खडक वासला पैलवान निखिल शेठ कोरडे आणि पैलवान प्रवीण शेठ दसवडकर यांचा संघर्ष पाल आणि त्याच्यासोबत सांडू तळेगाव यांचा लक्ष पळाला लक्ष आणि बुलट आजच्या या मसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराडकरांचं भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी केले संतो डायवर मोरगावकरांनी सहा नंबरचा मानकरी सहावा क्रमांक पटकावला तास क्रमांक चार वर धावलेली गाडी सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखले या गाडीचा सहावा क्रमांक सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न कुमारी सई राहुल पांढरे धर्मवीर राहुल पांढरे चिखली विजय वाघमोडे साहेब माळेगाव रणजित अर्जुन फौजी प्रदीप नाना खोमणे आणि भैया पांढरे यांची नवीन खरेदी काना पळाला आणि त्याच्यासोबत डी एस पी ग्रुप अंबरनाथ आकाश चव्हाण गणेश चव्हाण यांचा तुफान पळाला काना आणि तुफान आजच्या या चोराडेकरांच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी महसोबा देवाच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं चोराटेकरांचं भव्य दिव्य असं हुपंच मैदान आणि या मैदानातील पाच नंबरचा मानकरी ठरला तास क्रमांक दोन वर धावलेली गाडी भरत जोगेश्वरी प्रसन्न विश्वजी देशमुख मिलिट्री आपसिंगे या गाडीचा पाचवा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली भैरवनाथ प्रसन्न आई जोगेश्वरी प्रसन्न विश्वजी दादा देशमुख आपसिंगे मिलिट्री यांचा या ठिकाणी चित्र्या पाला आणि त्याच्यासोबत अमोल पवार सोमनाथ पवार आकाश साठे एस पी ग्रुप मावळ मोशी यांचा इंद्रा पाला इंद्रा आणि चित्र्या आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केले छोट्या ड्रायव्हर माळेगाव खराणे आजच्या या मैदानातील चार नंबरचा मानखरी चौथा क्रमांक पटकवला आज क्रमांक सहा वर धावलेली गाडी रोकडेश्वर वसन समर्थ आज शेड वेगळे सरपंच होटावडे मुळसे या गाडीचा चौथा आला सुंदर अशी गाडी पळाली रोकडे समर्थ अजित सरपंच घोटावडे मोशी यांचा लक्षा पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी राय नंदनी विक्रम डोंगरे आबा दोंगरे वाई आणि भैया डोंगरे वाईकरांचा नंद्या पळाला नंद्या आणि रक्षा आजच्या या भव्य आणि दिव्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी चोराडकरांचं एक पारंपरिक मैदान मसोबा देवाच आणि या मैदानातील तीन नंबरचा मानकरी ठरला ताज क्रमांक तीन व धावले गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न सौ उर्मिला ताई माणिक सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पळाली सिद्धनाथ प्रसन्न सौभागती उर्मिला ताई सेठ गायकवाड मथुरा फार्म चिंचाळे कुमार अवतार पवार आणि बापू सेठ आंबेकर वडकी पुणे यांचा अर्जुन पळाला आणि त्याच्यासोबत सागरसेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधनाबाद खरसुंडे आणि पॉवर प्लस कराड यांचा बाब्या पळाला बाबे आणि अर्जुन आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी केले ऑलराऊंडर आणि आजच्या या मैदानामध्ये फायनल साठी एक आणि दोन नंबर साठी अट्टी आणि तटीची लढत झाली त्या लढतेचा निकाल पंचा आणि दोन्ही साइडचा कॅमेरा पाहून या ठिकाणी निकाल दिला आणि तो निकाल आजच्या या मैदानातील एक आणि दोन नंबरचे मानकरी या दोघांनी या ठिकाणी एक नंबर आणि दोन नंबर विभागून या ठिकाणी एक आणि दोनचं बक्षी दिलं जाईल त्यातले पहिले मानकरी जय हनुमान प्रसंग ओम नमो आदेश पलवान शनी शिंगणापूर याही गाडीला या ठिकाणी एक आणि दोन बक्षीस विभागून दिलं जाईल सुंदर अशी गाडी पळाली गटाला आणि सेमीला वैशिष्ट्य वैशिष्ट्य या मैदानामध्ये एकही सामना झाला नाही सामना झाला फायनल ला तोही झाला प्रथम आणि द्वितीय मध्ये लक्षात घ्यायचंय दोन्ही बैलगाडी मालकांना या ठिकाणी प्रथम क्रमांक देऊन सन्मानित करण्यात येणार आहे दोन्हीची रक्कम एकत्र दोघांना रक्कम विभागून दिली जाईल आणि प्रथम आणि द्वितीय चिठ्ठीवरती या ठिकाणी ढाल दिली जाईल असं वैशिष्ट्यपूर्ण मैदान आणि बकऱ्यासाठी आता बैलगाडी मालकांनी विचार करायचा आहे सुंदराची गाडी पाळी जय हनुमान प्रसन्न ओम नमो आदेश पैलवान ग्रुप छान शिंगणापूर सायनाथ भवार आणि आप्पा मुरलाप्पा पारगावकर यांचा चित्र पाळ आणि त्याच्याबरोबर शिवम डेअरी फार्मगाव धैगावकरांचा पाखऱ्या ते आजच्या मैदानातील प्रथम आणि द्वितीय क्रमांकासाठी विभागून मान करी आणि सामन्यातली दुसरी गाडी आजच्या या मैदानातील एक आणि दोन नंबरची विभागून दिलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न काळुबाई प्रसन्न अनुजा नितिनाबाद सेवाळे हडपसर रिया दे बदलापूर या ही याही गाडीला या ठिकाणी सन्मानित केलं जाईल सुंदर अशी गाडी पळाली ज्योतिर्लिंग प्रसन्न काळूबाई प्रसन्न कुमारी अनुजा आणि कुमार देवराज नितीनाबाद सेवाळे हडपसर कुमारी रिया प्रदीप गीते वसंत गीते कात्रपगाव बदलापूर यांचा पाखर्या पळाला आणि त्याच्याबरोबर कुमारी आरोई पंकज घाडगे विजय घाडगे फौजी शिरसवडी यांचा रायफल पाला रायफल आणि पाखऱ्या आणि चित्र्या आणि पाखऱ्या या दोन्ही बैलगाडी मालकांचं आजच्या मैदानामध्ये प्रथम आणि द्वितीय विभागून नंबर देण्यात आला विजया दे बैलगाडी मालकांचं चालकांचं अभिनंदन